शिवराय आणि सर्वच महापुरुषांना मानाचा मुद्रा करतो छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या बीड नगरीत प्रचंड मोठा आता सोहळा पार पडतोय त्याबद्दल आपल्या बीडकारांना आणि इथं जमलेल्या सगळ्या बांधवांना खूप खूप मनापासून शुभेच्छा मी पहिले दिस बघतोय एवढे मोठे पथक इतकी भव्य देवी शिवजयंती असं चीज का समाज नाही विसरत जनता नाही विसरत अस समाजाच्या या जनतेच्या सुखात आणि सहभागी या कधीच विसरणार नाही त्यांच्यासारखं करू नका मी जास्त अजिबात बोलणार नाही पवित्र दिवस आणि तुमच्या वेळ पण घेणार नाही आपला दुसऱ्या आपला च काय सरवून द्यायचं हे हेच थोड जरा जाऊया निलय आनंदी झालो आज अशी शिवजयंत्री बघू खतर मला वाटतंय आता आंदोलन संपलं की गोदापट्ट्या सुद्धा सुरू करावं आपल्या असच कौतुक ते तुमच्या अध्यक्षांचं सगळ्या टीमचं ऐ नाव काय घेत ये नाही एवढं एवढं नाव म्हटलं पाठ होईल आपल्याला आहे ना सगळ्यांचा कौतुक व्यासपीठावर जेवढे तुमच्या सगळ्या समितीचं मनापासून कौतुक नाव काय घेत नाही बाबा इतके नाव घेजे मला उघड मात्र एक सांगतो या बी नगरतून सरकारना तेवढं छत्रपती शिवरायांचं